मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
राज प्रोडक्शन अँड क्रिएशन निर्मित वारी या मराठी चित्रपटाचा मुहूर्त आज मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते मांगरूळ अंबरनाथ येथे मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात संपन्न झाला. याप्रसंगी कल्याणच्या आमदार सुलभाताई गणपत गायकवाड या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. उद्योजक राजेश सावळाराम पाटील हे निर्माता असणाऱ्या वारी प्रवास ओढीचा विठ्ठलाच्या गोडीचा या मराठी चित्रपटाची निर्मिती होत असून या लक्षवेधी चित्रपटाचे दिग्दर्शन प्रसिद्ध दिग्दर्शक नितीन कांबळे हे करणार आहेत. या महत्त्वाकांक्षी चित्रपटाद्वारे जय राजेश पाटील आणि प्रसिद्ध सिने अभिनेत्री निशिगंधा वाड यांची सुकन्या ईश्वरी या नवोदित कलाकारांचे चित्रपटसृष्टीत यशस्वी पदार्पण होणार आहे. आज मांगरूळ अंबरनाथ येथे वारी या चित्रपटाचा मुहूर्त आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते पार पडला. याप्रसंगी या चित्रपटात महत्त्वाची भूमिका साकारणारे प्रसिद्ध अभिनेते प्रसाद ओक, वैभव मांगले आणि इतर कलाकार उपस्थित होते. वारी या मराठी चित्रपटाची उत्कृष्ट कथा मनोज येरुणकर यांनी लिहिली असून पटकथा संवाद मच्छिंद्र बुगडे यांचे आहेत. छायाचित्रण योगेश कोळी यांचे असून कार्यकारी निर्माता म्हणून महेश चाबुकस्वार हे काम पाहणार आहेत. जय राजेश पाटील याची या चित्रपटाद्वारे अभिनय क्षेत्रात पदार्पण होत असून प्रमुख हिरोची भूमिका तो साकारणार आहे. त्याच्या घरचे वातावरण वारकरी सांप्रदायिक असल्याचे त्याच्या अभिनयाला तोड नसणार आहे. हा चित्रपट वास्तववादी आहे. हा चित्रपट मराठी माणसे डोक्यावर घेतील असा आशावाद निर्माता राजेश पाटील यांनी व्यक्त केला. वारी चित्रपटाच्या मुहूर्ताच्या प्रसंगी आमदार किसन कथोरे यांनी चित्रपटाला भरभरून शुभेच्छा दिल्या व बॉक्स ऑफिसवरती हा चित्रपट धुमाकूळ घालेल असे म्हटले.
होती आणि त्यांनी वेळात वेळ काढून इथे आले. त्याचबरोबर आमच्या सुलभाताई देखील या कार्यक्रमाला इथे आवर्जून उपस्थित राहिल्या. साहेबांचं आणि ताईंचं आणि उपस्थित इथे जमलेल्या सर्वांचं मांगरूळ गावातर्फे, राजेश पाटील परिवारातर्फे खूप खूप हार्दिक स्वागत करतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या या चित्रपटामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका जी असणार आहे ती आपले सर्वांचे लाडके हास्य जत्रेचे जज साहेब प्रसाद दादांची असणार आहे. त्याच्याबरोबर वैभव दादा मांगले, नया है वह बोलायचे दिवस संपले आता. आता दादाला संपूर्ण महाराष्ट्र नाही तर संपूर्ण जग ओळखतंय आणि ज्यांची संपूर्ण भारतामध्ये इन्स्पेक्टर म्हणून ख्याती आहे, एकदम जबरदस्त डेंजर इन्स्पेक्टर, ते आमचे गणेश दादा देखील इथे उपस्थित आहेत. तर या सर्वांचं आमच्या गावामध्ये खूप मनापासून स्वागत करतो. इथं जमलेल्या सर्वांना मला सांगायला आनंद वाटेल की मागच्या महिन्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल जिलबी चित्रपट.
एक हिरो. हे जयेश, चल ना इकडे ना. आता हिरो बोलायला लागले.
थोडे मागे जा ना जरा. थोडे मागे जा, मागे जा थोडे. मागे सगळ्यांनाच मिळेल, मागे.
थोडे थोडे ग्रुप करा, म्हणजे मग सगळ्यांना मिळेल.
ए, कुठे गेले? कुठे गेले?
वारी या नव्यानं चित्रपटाची निर्मिती होण्यासाठी आजचा जो मुहूर्त आयोजित केला आहे, त्याचे आपले सर्वांचे लाडके राजेश पाटील, राजेश पाटील आणि खास करून ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा चित्रपट तयार होतोय ते गोप, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी, स्वतः ज्यांनी निर्मिती करण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे, बरेचसे प्रयत्न करून यशस्वी पण झालेले आहेत. आणि इथं प्रथमच खऱ्या अर्थाने हा मांगरोळ गावामध्ये मुहूर्त होतो. जयेश पाटील हा होतकरू तरुण, त्याला एका चित्रपटामध्ये चांगल्या प्रकारचं काम करण्याची संधी आपण देतात, त्याबद्दल मी या गावाच्या वतीने, आमच्या दोन्ही आमदारांच्या वतीने मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. हा चित्रपट वारी आमच्या भावनेशी निगडीत असा हा नाव आहे. वारी हा आमच्या ग्रामीण भागामध्ये तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याला एक वेगळं वैभव आहे. पंढरपूरला जाणारा, आळंदीला जाणारा एक मनात भावना घेऊनच त्या एक चांगल्या पद्धतीने होतात. आणि त्या वारीला आमचे राजेश पाटील 11 महिने वेगळ्या वारीत असतात, पण एक महिना त्यांचा असतो तो त्या वारीसाठी असतो आणि ती वारी एवढी यशस्वी करतात, त्यामुळे हा वारी चित्रपट तुमचा एकदम यशस्वी होईल, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. मी मनापासून या चित्रपटाला आमच्या दोन्ही आमदारांच्या वतीने, आमच्या जिल्ह्याच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. जिथं कुठं अडचण असेल त्या ठिकाणी आम्ही आपल्या बरोबर आहोत, आज तुम्हाला संदेश देतो. नवीन कलाकारांना एक चांगली आपण संधी देता. नवीन कलाकार पुढे येणं ही काळाची गरज आहे. तरुण मुलं मुली आता खूप चांगल्या प्रकारचं कलेमध्ये पुढे येण्याचा प्रयत्न होतोय, त्याला मनापासून शुभेच्छा देतोय. तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतोय आणि याचा मुहूर्त झाला असं मी जाहीर करतो.
वारी हा पिक्चरचा आज शुभारंभ झाला. आमदार किसन कथोरे साहेबांच्या आणि आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या हस्ते या ठिकाणी वारी ह्या पिक्चरचा शुभारंभ झाला. आता माझा हा पिक्चरशी काही संबंध नव्हता. मी राजकीय क्षेत्रामध्ये होतो आणि हा फिल्म इंडस्ट्रीचा मध्ये आहे, परंतु माझे मित्र दिग्दर्शक नितीन कांबळे आणि महेशजी ह्याने एक दिवशी सहज आले की आपण आपल्या मुलाला फिल्म इंडस्ट्रीमध्ये उतरूया, त्याला खूप आवड आहे. त्यांनी बऱ्याच दिवसाबरोबर आमची चर्चा होत असताना आम्ही या क्षेत्राचा काही अनुभव नसताना सुद्धा ह्या क्षेत्रामध्ये उतरायचं मुलाच्यासाठी ठरवलं आणि मुलाचं भवितव्य आणि ह्या वारी हा पिक्चरचं आज नाव प्रदर्शित मला आज पहिल्यांदा समजलं. माझ्या भाग्य आहे मी विठ्ठलाच्या आज मूर्तीसमोर या ठिकाणी शुभारंभ केला. आज मी व पांडुरंगाचा स्वतः भक्त आहे. मी पांडुरंगाची व ज्यावेळेस पायी दिंडी सोहळा असतो त्यावेळेला मी स्वतः वारी करत असतो. माऊलींची वारी मी करत असतो. गेले 2010पासून मी पायी वारी करत आलेलो आहे आणि मी दरवर्षी मी सुद्धा लोकांना, हजारो लोकांना दरवर्षी मी वारीला घेऊन जात असतो स्वतः स्वखर्चाने. आणि आज नेमका माझ्या नशिबात आज पिक्चरचे नाव वारी आलं आहे आणि भविष्यात हे वारी हा पिक्चर महाराष्ट्रात सर्व फिल्ममध्ये म्हणजे अगदी चांगल्या पद्धतीने हा मोठा पिक्चर होईल अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि हा फिल्म खूप चांगल्या पद्धतीने खेडेगावामध्ये सर्वांना आवडेल असा फिल्म काढण्याचा प्रयत्न आम्ही करतो. आणि असा
स्वामी समर्थांचा प्रकट दिन आणि या पवित्र मुहूर्तावरती आमच्या मित्रांनी नितीननी नवीन सिनेमा सुरू केला आहे वारी नावाचा. आणि आम्ही सगळेच त्यात आहोत. मी आहे, वैभव आहे, प्रणव आहे, गणेश आहे आणि जयेश नावाच्या नव्या उत्तमाच्या अभिनेत्याला नितीन संधी देतोय. आणि नितीनचा चित्रपट हा चांगलाच असतो. मागे आता तुम्ही 2 महिन्यांपूर्वीच आमचा जिमी येऊन गेला, उत्तम झाला. नितीनबरोबर मी खूप वर्ष काम करतोय आणि तो वेगवेगळ्या पद्धतीचे चित्रपट बनवत असतो आणि त्याच्याबरोबर काम करताना कायमच मजा येते. आत्तापर्यंतचा प्रवास नितीनबरोबरच्या कामाच्या ओढीचा होता. इथून पुढचा प्रवास वारीनंतरच्या गोडीचा असेल अशी आशा वाटते.
पुढे आहे होईल. तर त्याच्या अगोदर हा सिनेमा वारी नावाचा करतो आहोत आणि पाहताय तुम्ही सगळी उत्तम नटांची फळी याच्यामध्ये आहे आणि एक नवीन होतकरू मुलगा
अरे काय करता?
एक नवीन होतकरू मुलगा याच्यामध्ये हिरो म्हणून त्याचं पदार्पण होत आहे. सो नितीनला शुभेच्छा आहे आणि त्या जयला पण शुभेच्छा आहे आणि निर्माते जे कोणी संबंधित लोक आहेत सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.